आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुण्यात गौरीचे म्हणजे महालक्ष्मीचे सगळे सामान कुठे मिळते.
नमस्कार मंडळी, आता गौरी गणपतीचे दिवस जवळ आलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सगळी गणपतीची तयारी या ठिकाणी आजूबाजूला सुरू झालेली आहे. मी आहे मंडईमध्ये आता बाबू गेनू वाहनतळ याच्या खाली मी इथे उभी आहे. हे बघा, अगदी मंडईमध्येच आहे हे. तर चला बघूया या मार्केटमध्ये काय काय आहे ते. चला, आणि तुम्ही जर आजूबाजूला बघाल तर तुम्हाला या ठिकाणी रांगोळ्या मिळतील, पूजेचं साहित्य मिळून जातं, डेकोरेशनचं सामान मिळतं. तर या एकाच ठिकाणी आल्यानंतर तुमची संपूर्ण खरेदी होणार आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. अगदी समोरच तुम्ही बघू शकता किती सुंदर इथे महालक्ष्म्यांच्या गौराईंच्या मूर्ती आहेत. हे तुम्ही बघू शकता त्यांची बाळं आहेत समोर ठेवलेले त्यांची मुलं, आणि यांचे चेहरे सुद्धा तुम्ही बघू शकता किती रेखीव आहेत. कपडे सुद्धा अत्यंत सुरेख आहेत. तुमच्या इथे काय काय आहे तुम्ही मला सांगू शकता?
मुखवटे पण आहेत, कापडी बॉडी आहे, फायबर बॉडी आहे, हाफ बॉडी आहे आणि स्टँड आहेत. फायबर बॉडी पण 2.75 फूटपासून 4.5 फूटपर्यंत आहे.
अच्छा, ही फायबर आहे का मग?
हो, फायबर.
काय याची प्राइजेस वगैरे कसे आहेत?
फायबर बॉडीमध्ये पण फरक असतात. आता ही जी आहे ही ही एकदम लो क्वालिटीची, म्हणजे एकदम साधी क्वालिटीची बॉडी आहे.
हां हां
हाताची बोटं जॉईंट आहे, पायाची बोटं जॉईंट आहे.
हां
ह्याच्यामध्ये थोडे ॲडिशनल मॉडिफिकेशन्स आहेत.
हां.
ज्यांना अंगठी आणि जोडवं वगैरे घालायचं असतं त्याच्यामध्ये फायबरचे म्हणजे अंगठी घालू शकता, जोडवं घालू शकता.
अच्छा, म्हणजे हे बोट असे वेगवेगळे.
आणि ही जी आहे ही फायबरची एक वन लेअर बॉडी आहे, त्याला फायबरचे 4 लेअर आहेत.
हां,
ती जी मागची त्याला फायबरचे 8 लेअर आहे. अशी तुम्ही तुमच्या म्हणजे कस्टमायझेशन थ्रू आम्ही करून देऊ शकतो.
अच्छा. तरी सुरुवात तुमची
सो सुरुवात 10,000पासून चालू आहे पेअर.
10,000.
हो, 3 फूटपासून.
अच्छा, पेअर. आणि ते जे छोटे बाळं आहेत?
छोटी बाळा आहे 5,500ला जोडी आहे, 10,500ला जोडी आहे. म्हणजे अख्खा सेट, मुखवटे, कपडे वगैरे सगळं.
अच्छा, अखाचे.
हां, मुखवटे जे आहे ते 800 रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे.
आणि हे मुखवटे जे आहे ते?
800ला पण आहे, 1000ला पण आहे. असं घ्याल तसं अमरावती पॅटर्न 7,500पर्यंत आहे जोडी.
अच्छा, आणि बघा तुम्ही बघू शकता किती सुरेख आहेत, रेखीव आहेत सगळे चेहरे. हे फायबर
फायबरमध्ये हे असे येतात,
या कोणत्या? या फायबर आहे.
ते POPमध्ये. आता फायबर म्हणजे फायबरला फिनिशिंग येत नाही, फक्त साच्यातला असतो.
अच्छा, हा फायबर आहे.
आणि हा जो आहे हा फायबर आहे, हा POPमध्ये येतो. डोळ्यात लेन्स वगैरे, अख्खा मुकुट हा वॉशेबल येतो.
कोणता वॉशेबल आहे?
हा POPमध्ये आता नवीन मॅट फिनिश आला आहे.
अच्छा,
डोळ्यात असं लेन्सर असं पाणीदार डोळे आहेत सगळे.
हां.
हा अख्खा मुकुट वॉशेबल आहे. ह्याच्यामध्ये गोल चेहरा पण आहे आणि खळीवाला पण आहे.
अच्छा
ह्याच्यामध्ये पण दोन वेगळे वेगळे प्रकार असतात.
अच्छा अच्छा, अरे वा, हे पण बघ किती सुंदर आहे.
ही फायबर आहे ना?
ही फायबर आहे.
आणि कोणतं म्हणजे महाग असतं? POP महाग आहे का?
फायबर महाग आहे, कारण की फायबर कसं असतं, अनब्रेकेबल असतं आणि फायबरला वॉरंटी असते.
फायबर महाग आहे. हां हां.
जशी POP नसते, POPला असे कलर लगेच जातो, टवके वगैरे उडतात, तसं फायबरला होत नाही.
अच्छा, आता नवीन आता फायबर आलेले आहेत.
नवीन फायबर आले, सो म्हणून फायबरची फुल बॉडी असते. वन टाईम म्हणजे इन्व्हेस्टमेंट आहे, बट लाईफ टाईम यूज आहे. 25-30 वर्ष चालते बॉडी.
अजून इथे कपडे वगैरे पण आहेत
कपडे वगैरे पण आहेत, साड्या पण देतो आपण, पिलवण्याचे कपडे वगैरे पण देतो.
आणि दागिने.
दागिने आतल्या साईडला आहेत. हो.
हे बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर फेटे आहेत महालक्ष्म्यांसाठी, डेकोरेटिव्ह. आणि ते कसे दिसतात हे पण इथे ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला लगेच कळतं की हे दिसणार कसे आहेत. हे बघा, अशा प्रकारचे त्यांचे मुकुट आहेत. या एकाच मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला बऱ्याच गोष्टी मिळतात. या ठिकाणी चौरंग सुद्धा तुम्हाला मिळून जातील, रुखवंताच्या सुद्धा गोष्टी मिळतात. तर या एका मार्केटमध्ये भरपूर सारं काही घेण्यासारखं आहे. हे बघा, इथे रुखवंताचं सामान वगैरे आहे, जे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. जर तुम्हाला रुखवंताचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही याच्यानंतरचा व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये मी सगळ्या या ठिकाणी मिळणाऱ्या रुखवंताच्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. आतमध्ये पण तुम्ही बघू शकता किती मोठं आहे गोडाऊन, त्यांचं शॉप बघा तुम्ही किती मोठं आहे हे. आणि आतमध्ये सुद्धा इथे महालक्ष्म्यांच्या बॉडी वगैरे ठेवलेल्या आहेत, मुखवटे या साईडला सुद्धा ठेवलेले आहेत, फेटे आहेत, दागिने आणि त्यांचे कपडे हे सुद्धा तुम्हाला आतमध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी मिळून जातील. तर तुम्ही बघू शकता मी आता आत आलेली आहे आणि आतमध्ये सुद्धा मुखवट्यांचे किती प्रकार या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि भरपूर यांच्याकडे व्हेरायटी अवेलेबल आहेत. फायबर आणि POPच्या भरपूर मुखवटे तुम्ही बघू शकता यांच्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही यांना ऑनलाईन पण विकत घेऊ शकता. त्यासाठी मी नंबर या ठिकाणी मेन्शन करते, त्यावरून तुम्ही बुकिंग करू शकता. फक्त तुम्हाला एक्स्ट्रा कुरिअर चार्जेस पे करावे लागतील. आता तर महालक्ष्म्या भरपूर जवळ आलेल्या आहेत. या वर्षीसाठी नाही, पण जर तुम्हाला पुढच्या वर्षीसाठी विकत घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणाहून बुकिंग करू शकता. अतिशय सुरेख या ठिकाणी तुम्हाला बॉडी, मुखवटे, दागिने आणि त्यांच्यासाठी कपडे मिळून जातील. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर महालक्ष्म्यांसाठी कपडे अवेलेबल आहेत. हे ब्लाऊज आहे, हे बाळांचे आहे ना? काय प्राइस आहे याची? 2000 रुपयाला जोडी. बघू शकता तुम्ही, छान पैठणीच्या साडीचा म्हणजे कपड्याचा या ठिकाणी ड्रेस आहे. आणि हे पण बघा किती सुंदर आहे मुलाचं, छोट्या बाळाचं धोतर किती सुंदर कलरचं शिवलेलं आहे.
आणि हे त्याच्यावरचं आहे बघा सदरा, किती सुंदर आहे, खूपच सुंदर. 2000 रुपयाला हे तुम्हाला जोडी मिळून जाईल. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी दागिने सुद्धा ठेवलेले आहेत. तर काय प्राइस आहे दादा याची? याची
350 रुपयाला आहे.
350 रुपयाला. हे बघा.
250, 450 घेतलं, 250 पासूनच सुरुवात.
अच्छा, 250 पासून पुढे तुम्हाला या ठिकाणी दागिने मिळून जातील. भरपूर आहे यांच्याकडे व्हेरायटी. 3 पदरी असे छान मोत्यांचे उठावदार आहे, म्हणजे दागिने पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आहेत. हे बघा ठुशी आहेत, हे सगळे इथे दागिने पण मिळून जातात. हे बघा कोल्हापुरी साज,
ठेवलेली वस्तू राहिली 3-4 दिवसाला काय?
हे अशा प्रकारचे सुद्धा आहेत. छान बिंदी वगैरे आणि चोकर वगैरे घातलेले आहेत, असे छान ठुशी वगैरे घातलेले सुद्धा मुखवटे अल्टिमेट आहे, खूप सुंदर सुंदर आहे. वरचं पण बघा किती छान आहे. बाळांचे कपडे तुम्हाला खूप कमी ठिकाणी खूप छान बघायला मिळतात आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता छान पैठण्यांपासून तयार केलेल्या कपड्यांचे या ठिकाणी बाळांचे कपडे तुम्हाला मिळून जातात. अतिशय सुंदर शिवलेले आहेत. महालक्ष्म्यांसाठी जे स्टँड लागतात हे अशा प्रकारे हे सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, छोटे पण आहेत आणि अशा प्रकारे मोठे पण आहे. साईजेस तुम्ही बघू शकता. मागच्या साईडला भरपूर डेकोरेशनचं सामान तुम्हाला दिसत असेल, तर या एका ठिकाणी तुम्हाला भरपूर सारं कलेक्शन मिळून जातं. आणि इथे समोर लिहिलेले पण आहे अन्नप्राशन संस्कार, हळदीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या एकाच शॉपमध्ये मिळतात.
तर मंडळी, तुम्ही बघितलं, या एकाच शॉपमध्ये महालक्ष्म्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मिळून जातात. हे ठिकाण मला माहिती होतं जे मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तुम्हाला सुद्धा पुण्यातील अजून काही ठिकाणं माहिती असेल जिथे अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी मिळतात, तर कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा, जेणेकरून इतरांना सुद्धा त्याचा फायदा होईल आणि आम्ही सुद्धा ते मार्केट नक्की एक्सप्लोअर करू.
तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? तुम्हाला जर हेल्पफुल वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला शेअर करा, त्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवा ज्यांना अशा प्रकारच्या व्हिडिओची गरज आहे, ज्यांना काही खरेदी करायची आहे अशा प्रकारची पण ठिकाण माहिती नाही पुण्यातले, तर प्लीज हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करायला अजिबात विसरू नका. पुण्यातले असेच नवनवीन ठिकाणं बघण्यासाठी या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये रुखवंताचे सामान आपण कव्हर करतो आहोत, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.